Oh, hits me. Hmm, right, right. okay. साडेसातशे वर्ष आपल्या माउलीनी नगरमधून दिला तो ज्ञानाचा विनंती करतो की आपण आणि नगरीमध्ये प्रज्वलित करण्याकरता आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपला हा पहिला कार्यक्रम आपल्या संपन्न करतो महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रसिद्ध मंडळाच्या मान्यता प्राप्त संस्थेच्या श्री अधिवेशनानिमित्त पहिला दीप प्रज्वलित करण्यासाठी मी भया पाटील साहेबांना गेले तिनो सर्वांनी चलायचे डॉक्टर गौरव चौथे साहेब डॉक्टर साहेब डॉक्टर गौरव चौथे साहेब मुबारक बेग साहेब नानाठाण साहेब सोनवली सर सोनवली सर सोनवणे सर पुढचा एक फोटोशॉटिक पोहोच द्या सर्वांनी या ठिकाणी पत्रकारांच्या वतीनं प्रकाशित केली जाणार आहे समोर महाराज मान्यवरांचा आभार आपण पुन्हा आसन ग्रहण करण्यासाठी व्यासपीठावर होण्या ठिकाणी यावं मी दादा पाटील अंधुरे साहेब वयासाहेब पाटील सुहाजी पाटील मारुतीजी ठोमडे डॉक्टर आणि मुबारकजी दे पुढील सन्मान्य डोगळे साहेब मी हरीश लुकल ची यांना विनंती करतो त्यांनी आदन्य डोबळे साहेबांना सन्मानित करण्याकरता कृपा पण मंचा समोर आली गेल्याचं सन्मानित हरीची लोकल हरीची चला हरीश तर चला साहेबांना सन्मानित केल्यानंतर मी लक्ष्मण सावंगे सरांना विनंती करतो तो आपण आपल्याला सर्वांनी घ्यायचंय लक्ष्मण सावंके सर आता मुबारक आय त्या ठिकाणी मी सहन सहितेला विनंती करतो आपण पुढील पुढच्या सन्मान सोहळ्याकडे हो जागेवर जायचंय सर पुढे यानंतर या नगर जिल्ह्याचं भूषण आणि आजच्या संयोजन समितीच्या माध्यमात आदिवासी नगरीत संपर्क केलं जात आहे ते डॉक्टर गौरव चौथे साहेब मी गणेशची शिकारी सरांना विनंती करतो आपण डॉक्टर गौरव चौथे साहेबांना सन्मानित करूया व्यासपीठाच्या समोर एका जोरदार टाळ्या झाल्या था पाहिजे उत्तम नियोजन गणेश <laughs> 넌 뭐라고? 이때, 넌 뭐라고?

विद्यापीठ उपकेंद्रांचा विषय असेल स्कॉलरशिपचा विषय असेल यु पी असेल हे सांगायचं म्हणजे हे नाही चौदा चौदा पंधरा महाराष्ट्रात सर तीन वर्षाचा दुष्काळ सातत्याने लाईट नाही हा ते यूट्यूब वर काय

शेख सर शेख सर तू पुढे ढवळे सर ही संयोजन समिती मंडळी एक चित्रपट तयार होतो त्या चित्रपटाच्या पाठीमाग हजारो हात राब या चित्रपटाचे हे हजारो हात राहणारे असे सुद्धा कामे सर शेख सर पाटील सर काने सर भगत सर सातव सर आणि बरोडे सरकडे सर प्रत्येकाचा सन्मान करा